नमस्कार, शुभदा विद्यालय यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाचा गणित विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण गणिताची द्वितीय सत्र परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित आपल्याला सोडवायची आहे. ही प्रश्नपत्रिका एकूण 40 गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला 2 तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. चालू शैक्षणिक वर्षासाठी ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा. त्यात आपल्याला सर्व विषयांच्या लेटेस्ट क्वेश्चन पेपर याच पद्धतीने सोडवलेल्या पाहायला मिळतील. काही अडचण आल्यास कमेंट करून विचारा, आपल्याला त्या विषयाची लिंकही पाठवण्यात येईल. इयत्ता पाचवी गणित द्वितीय सत्र प्रश्नपत्रिका उत्तरासहित. प्रश्न पहिला, रिकाम्या जागा भरा 5 गुणांसाठी. 1. चौरसाची परिमिती 4 गुणिले एका बाजूची लांबी. 2. 5 चौरसाच्या घडणीला पेंटोमिनो म्हणतात. 3. कोणत्याही दोन संख्यांची बेरीज आणि त्याच दोन संख्यांचा क्रम बदलून घेणारी बेरीज सारखीच असते. 4. ज्या वस्तूची लांबी, रुंदी व उंची या तीनही मापे मोजता येतात किंवा जाणवतात त्यांना त्रिमितीय वस्तू असे म्हणतात. 5. बंदिस्त आकृतीच्या सर्व बाजूंच्या लांबीची बेरीज म्हणजे त्या आकृतीची परिमिती होय. या पद्धतीने 5 गाळलेल्या जागा आपल्याला पूर्ण करायच्या आहेत. त्यानंतर ब भाग बघा, जोड्या लावा 5 गुणांसाठी. 1. आयताचे क्षेत्रफळ ट लांबी गुणिले रुंदी. 2. चौरसाचे क्षेत्रफळ अ बाजूची लांबी गुणिले बाजूची लांबी. 3. त्रिकोणी संख्या ब 10. चौरस संख्या ई 64. आयताची परिमिती क 2 गुणिले लांबी अधिक 2 गुणिले रुंदी. या पद्धतीने अचूक जोड्या लावल्यास आपल्याला 5 गुण मिळतील. त्यानंतर पुढचा प्रश्न, खालील उदाहरणे सोडवा 5 गुणांसाठी. 10 गुणांसाठी 5 उदाहरणं सोडवायची आहेत आपल्याला. 1. 4 53/100 हा अपूर्णांक दशांश रूपात लिहा व वाचा. हा अपूर्णांक 4.53 अशा पद्धतीने दशांश रूपात लिहिता येईल आणि तो वाचताना 4.53 असं वाचायचं आहे. पुढचं बेरीज करा. 167.4 अधिक 45.83. बघा या ठिकाणी बेरीज करून दाखवलेली, दोघांची बेरीजेचं उत्तर येतं 212.87. वजाबाकी करा. 54.4 वजा 31.2, त्याचं उत्तर वजाबाकी येते 23.2.
बेरीज करा. अधिकचं चिन्ह राहिलं या ठिकाणी. 19 लिटर 840 मिली अधिक 25 लिटर 250 मिली, दोघांचं उत्तर येतं 45 लिटर 90 मिलीलिटर. वजाबाकी करा. 19 रुपये 50 पैसे वजा 12 रुपये 40 पैसे, उत्तर येतं 6 रुपये 90 पैसे. शाब्दिक उदाहरणे सोडवा 12 गुणांसाठी. 1. बेरीज 13 येईल अशा संख्यांच्या 3 जोड्या लिहा. 10 अधिक 3, 8 अधिक 5, 6 अधिक 7. या व्यतिरिक्त पण जोड्या येतील, आपण कोणत्याही 3 जोड्या लिहायच्या आहेत, फक्त त्यांची बेरीज ही 13 आली पाहिजे. 10 12 अधिक 1 13 होतील, 11 अधिक 2 13. या पद्धतीने कोणत्याही जोड्या लिहा. त्यानंतर पुढचं दुसरं, 7 सेमी व 4 सेमी रुंदी असलेल्या आयताची परिमिती काढा. आयताची लांबी बरोबर 7 सेमी व रुंदी 4 सेमी. आयताची परिमिती बरोबर 2 गुणिले लांबी अधिक 2 गुणिले रुंदी हे सूत्र दिलेले आहे. त्या सूत्रात आपण किंमत टाकू. 2 गुणिले 7 अधिक 2 गुणिले 4 बरोबर 14 अधिक 8 बरोबर 22. म्हणून मग आयताची परिमिती येते 22 सेमी. पुढचं उदाहरण, 6 सेमी बाजू असलेल्या चौरसाचे क्षेत्रफळ काढा. चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र दिलेलं आहे, बाजूची लांबी गुणिले बाजूची लांबी. म्हणून मग 6 सेमी बाजू दिलेली, म्हणून 6 गुणिले 6, 6 6 36, म्हणून मग चौरसाचं क्षेत्रफळ येतं 36 चौरस सेंटीमीटर. पुढचं उदाहरण, 9 मीटर 50 सेमी लांबीच्या तारेचे 5 सेमीचा एक याप्रमाणे तुकडे केले तर किती तुकडे तयार होतील? 9.50 भागिले 5 करायचं आहे. 5ने भागितल्यावर 19 भागाकार येतो आणि 0 बाकी येते. म्हणून मग 9 मीटर 50 सेमी लांबीच्या तारेचे 5 सेमीचे तुकडे याप्रमाणे 19 तुकडे करावे लागतील. पुढचं उदाहरण, उदाहरण सोडवा. 8 गुणांसाठी ही उदाहरणं दिली आहेत. बघा त्याच्यातलं पहिलं उदाहरण, अर्धा पाव पाऊण सव्वा दशांश अपूर्णांकात लिहा व वाचा. अर्धा येतो 0.50, 0.50. पाव येतो 0.25, 0.25. पाऊण येतो 0.75, 0.75. सव्वा येतो 1.25, 1.25 या पद्धतीने आपण ते वाचन करायचं आहे. पुढचा प्रश्न, दिलेल्या चित्रालेख माहितीवरून प्रश्नांची उत्तरे लिहा. गोलंदाज, षटके, दिलेल्या धावा आणि घेतलेले बळी या ठिकाणी दिलेले आहेत. बघा, समीरने 4 षटके घेतली, दिलेल्या धावा आहेत 18 आणि घेतलेले बळी आहेत 4. खुशालने 2 षटके घेतली, दिलेल्या धावा 20 आणि घेतलेले बळी किती? एकही बळी घेतला नाही. नयनने 3 षटके घेतले, दिलेले धावा 12 आणि घेतलेले बळी 2. आता त्यावर आधारित आपल्याला प्रश्न विचारला आहे. पहिला प्रश्न बघा, एकूण किती गोलंदाजांची माहिती दिलेली आहे? हे 3 गोलंदाज आहेत म्हणून या ठिकाणी 3 उत्तर लिहायचं आहे आपल्याला. सर्वात जास्त धावा कोणी दिल्या? धावा सर्वात जास्त 20, 20च्या ठिकाणी कोण आहे? खुशाल, म्हणून या ठिकाणी खुशालचं नाव लिहायचं आहे. चंद्रकांत समीरने किती बळी घेतले? इथे फक्त समीर नाव पाहिजे, चंद्रकांत नको आहे. समीरने किती बळी घेतले? तर समीरने बळी घेतले 4. अशा पद्धतीने ह्या प्रश्नाचे उत्तर आपण पूर्ण करायचं आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीची गणित विषयाची प्रश्नपत्रिका द्वितीय सत्र परीक्षेची या ठिकाणी उत्तरासहित सोडवलेली. आपल्याला ही क्वेश्चन पेपर नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. Thank you.